हाय फ्रेंड्स, तुमचं Malhar academy मध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, एक बघा, एक महत्त्वाची एक्झाम नुकतीच पार पडली होती, म्हणजे धर्मादाय आयुक्तालयाची, की ज्यामध्ये चांगल्या पद होतं, म्हणजे क्लर्कचं पद होतं आणि निरीक्षकचं पद होतं. तर त्याच्या एक्झाम ज्या झाल्या होत्या त्याची answer first answer response sheet आलेली आहे, म्हणजे पहिली उत्तर तालिका आलेली आहे. तर ती तुम्ही कधी कशी बघायची, तर बघा, मी डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एक असा इंटरफेस ओपन होईल. त्या इंटरफेसवरती तुम्ही जर बघितलं तर इथं तुमचं कोपऱ्यामध्ये एक रजिस्टर आणि शेजारी एक लॉग इनचं एक ऑप्शन आहे, तिथं तुम्ही जाऊन क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचा हा इंटरफेस ओपन होईल. फर्स्ट नंबरच्या ह्याच्यामध्ये तुम तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन I D टाकायचा आहे, रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. रजिस्ट्रेशन नंबर नंतर खाली जायचं आहे, तिथं तुमचा पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर दिलेला कॅपचा भरायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तुमचा डिटेल्स येतील. त्या डिटेल्समध्ये तुमचं एक तीन ऑप्शन येतात, त्याच्यापैकी व्ह्यू व्ह्यू your ॲप्लिकेशनवरती क्लिक करून तिथं तुम्हाला जायचं आहे. तिथं तुम्हाला तुमची रिस्पॉन्स शीट मिळेल. तर बघा, तशा प्रकारे तुम्ही ती रिस्पॉन्स शीट डाउनलोड केली. डाउनलोड केल्यानंतर काय होईल माहिती आहे का? तर बघा, तुम्ही रिस्पॉन्स शीट डाउनलोड केली तर अशी तुमची रिस्पॉन्स शीट येईल. ती रिस्पॉन्स शीट आली की इथं क्वेश्चन नंबर एकपासून स्टार्टिंग तुम्हाला दिसते, पण तिथं त्याच्यावरती एक पेज परत असेल, त्या पेजमध्ये तुमचे सगळे डिटेल्स असतील, तुमचं सेंटर असेल, तुमची शिफ्ट असेल, तुमचा फोटो असेल. तुम्ही दोन अपलोड केलेले फोटो आहे, एक लाईव्ह फोटो आणि एक पासपोर्ट साईज फोटो, तो पण येतो. आणि तुम्ही एक्झामला बसण्याच्या अगोदर जो आपलं रजिस्ट्रेशन करण्याच्या वेळेस जो फोटो अपलोड केलेला असतो तो पण येतो. तर ते झाल्यानंतर तुमचे क्वेश्चन आन्सर शीट स्टार्ट होते. जसं की इथं क्वेश्चन नंबर एक दिलं आहे, तर क्वेश्चन नंबर एक दिलं आहे तर तिथं बघा, क्वेश्चन नंबर एक दिलं आहे तर त्याचा आन्सर तीन आहे. पण विद्यार्थ्याला कसं चेक करायचं आहे त्याचा आन्सर, इथं बघा, question type M C Q दिला आहे, मग तुमचा क्वेश्चन I D दिला आहे, मग ऑप्शन I D दिला आहे, त्याच्या खाली स्टेटस. स्टेटस काय याचं ॲन्सवर्ड. ॲन्सवर्ड म्हणजे काय, तुम्ही ह्या प्रश्नाचं म्हणजे एक नंबर प्रश्नाचं उत्तर दिलं आहे. ही माझ्याकडे एका विद्यार्थ्याची रिस्पॉन्स शीट आहे, त्याच्यामधनंच मी तुम्हाला सांगतोय. मी तुम्हाला याचं सोल्युशन पण देणार आहे.
पुढच्या काही व्हिडिओमध्ये. तर बघा, इथं चूज ऑप्शनमध्ये काय आहे, तर त्याचं स्टेटस अँसवर्ड. जर तुम्ही उत्तर दिलेलं नसेल तर स्टेटसमध्ये काय येईल? Not not answered. तर बघा, असं येईल. पण मला तरी वाटतं इथं निगेटिव्ह मार्किंग नसल्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्यांनी मला वाटतं शंभरपैकी शंभर प्रश्नांचं उत्तर दिलेलं असणार आणि ते द्यायलाच पाहिजे, कारण त्याचा ॲडव्हान्टेज घ्यायला पाहिजे आपण. जर चुकून आपले चार पाच प्रश्न जरी बरोबर आले, पाच प्रश्न बरोबर आले म्हणजे तुमचे किती झाले? दहा मार्क तुमचे तिथं वाढताय. त्याच्यामुळं जर निगेटिव्ह मार्किंग नसली तर तुम्ही शंभरपैकी शंभर प्रश्न सोडवून येणं आवश्यक आहे म्हणजे आहे. तर बघा, इथं चूज ऑप्शन त्यांनी म्हणजे इथं खाली स्टेटस नंतर काय येईल, जर तुम्ही आन्सर दिलेलं नसेल ह्या क्वेश्चनचं ऑनलाईन एक्झाममध्ये तर तुमचं स्टेटस not answered येईल. पण तुम्ही जर ॲन्सर दिलं असेल तर तिथं स्टेटसमध्ये ॲन्सवर्ड येईल. आणि खाली चूज ऑप्शन, चूज ऑप्शन म्हणजे तुम्ही दिलेला रिस्पॉन्स आहे. जर तुम्ही दोन सिलेक्ट केलं तर तिथं दोन येईल, तीन केले तर तीन येईल, चार केलं तर चार येईल. तर ह्या विद्यार्थ्यांनी चूज ऑप्शन म्हणजे त्यांनी काय सिलेक्ट केलं होतं? तीन सिलेक्ट केलं होतं. आणि ॲक्च्युली म्हणजे धर्मदाय आयुक्तालयाने त्याचा ॲन्सर पण तीनच दिले, त्याच्यामुळे त्याचा हा प्रश्न काय आला आहे? बरोबर आला आहे. मग बरोबर आल्यानंतर काय होईल, त्याला किती मार्क मिळाले? एका प्रश्नासाठी आपल्याला दोन गुण होते, तर त्याला इथं दोन गुण मिळाले. तर बघा, एखादा जर प्रश्न चुकला किंवा कसं ते पण मी तुम्हाला सांगतो. तर याचे हे पण बरोबर आले विद्यार्थ्याचे. तर बघा, त्याचा हा क्वेश्चन चुकला इंग्लिशमध्ये. मला तरी वाटतं बऱ्याच जणांचे इंग्लिश आणि मला वाटतं जी के आणि इंग्लिशमध्ये मार्क्स गेलेले असतील, कारण काहींना व्होकॅबमध्ये प्रॉब्लेम आला असेल, काहींना बऱ्याचशा पॅराजंबलमध्ये प्रॉब्लेम आला असेल. <clears throat> तर बघा मित्रांनो, काही क्वेश्चन पण म्हणजे ॲन्सर शीटमध्ये चुकलेले आहे बरं का, त्याच्यावरती तुम्ही ऑब्जेक्शन घ्यायचं आहे, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. जसं मी प्रत्येक सब्जेक्टचा ॲनालिसिस घेऊन येणार आहे, म्हणजे पंचवीसपैकी पंचवीस तुमचे जर क्वेश्चन तुम्ही अटेम्प्ट केले तर त्याचं आन्सर काय असायला पाहिजे होतं आणि तुम्ही काय दिलं आहे आणि तुमचं कशामुळे चुकलं, तर हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, इथं काय केलं आहे त्या विद्यार्थ्यांनी, <coughs> सॉरी, स्टेटसमध्ये ॲन्सर तर ॲन्सवर्ड आहे, पण त्यांनी चूज ऑप्शन केलं होतं एक. त्यांनी ऑप्शन चूज करताना एक्झाममध्ये एक नंबरचं ऑप्शन चू चूज केलं होतं, म्हणजे सिलेक्ट केलं होतं, पण त्याचं ॲक्च्युली ॲन्सर काय आहे तर काम आहे. काम आहे म्हणजे काय, Susan appeared dash after the accident, म्हणजे ॲक्सिडेंट नंतर सुजान कसं दिसला तर त्याला काम दिसला, तर त्याचं ते ॲन्सर होतं. पण त्यांनी काय केलं, एक नंबर ॲन्सर दिलाय. ॲक्च्युली ते कामली पाहिजे होतं, पण त्यांनी स्पेलिंग मिस्टेक पण केली इथं. इथं बघा, तुमचा जर सेन्स ऑफ ह्युमर चांगला असता तर जे विद्यार्थ्यांनी काय केलं, C A L M I Y बघितलं. आता ह्या प्रकारचा कोणता हेच नाही आहे शब्द की तो तिथं फिट होईल म्हणून. त्याच्यामुळं त्यांनी जर त्याचा सेन्स ऑफ ह्युमर चांगला असता तर त्यांनी हे उत्तर चूज केलं नसतं. मला वाटतं सिली मिस्टेक पण झाली असेल, एक करण्याच्या ऐवजी दोन करण्याच्या ऐवजी त्याचं एकवरती क्लिक झालं असेल तर. पण ॲक्च्युली एक्झाममध्ये तसं होत नाही. जर आपल्याला वाटत असलं की याचं दोन उत्तर आहे तर आपण दोनवरतीच क्लिक करतो. सिली मिस्टेक होण्याचा चान्सेस येत नाही जर विद्यार्थी जर अभ्यास करणारा असेल तर. अशा प्रकारे बघा, मग तिथं काय झालं आहे, मार्क्स किती मिळाले त्याला, झिरो. चूज ऑप्शन त्यांनी एक केल्यामुळं, कारण ऑप्शन आपल्या प्रश्नाचं उत्तर तर दोन आहे, पण त्यांनी काय चूज केलं होतं तर झिरो चूज केलं होतं. तर अशा प्रकारे तुमची ॲन्सर शीट आहे. तर याच्यामध्ये पूर्ण शंभर प्रश्न आहे. शंभर प्रश्न तुमचे जसे चार सेक्शन आले होते बघा, चार सेक्शनमध्ये जी केचे काही प्रश्न, मराठीचे काही प्रश्न, काही असं सा मला वाटतं असं आलं होतं सहा सहा सात सहा सहा सात असं असं काहीतरी पॅटर्नमध्ये आला होता प्रश्नपत्रिका. तर ते बघा, तुम्ही पूर्ण बघून घ्या. तर अशा प्रकारे खाली गेल्यानंतर एक शेवटपर्यंत तुमचं हे येतं, जवळजवळ शंभर प्रश्न आहे याच्यामध्ये. तर ते तुम्ही बघून घ्या. आणि याच्या कट ऑफविषयी जर विचार केला तर विद्यार्थ्यांना भरपूर मार्क्स आले आहेत, मी तुम्हाला सांगतो आहे. कारण नाही का, विद्यार्थ्यांना खूप सोपा गेला होता हा पेपर. तर अशा प्रकारे मी तुम्हाला कट ऑफविषयी पण सांगतो एक, मी कट ऑफविषयी सांगतो तुम्हाला. कट ऑफमध्ये काय होईल माहिती आहे का, जर सॉरी मी एक न्यू पेज घेतो. ओके, तर बघा कट ऑफ कट ऑफ जर बघितला आपण, कट ऑफ किती लागेल, तर मला तरी वाटतं ज्याच्या पंच्याऐंशी ते नव्वद, मी ओपनसाठी सांगतोय, ज्याचे पंच्याऐंशी ते नव्वद जर करेक्ट आहे तर त्याचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस खूप आहे. तर कट ऑफ मी तेच सांगतो, सेफ स्कोअर आपला पंच्याऐंशी ते नव्वद आहे. पण आता नॉर्मलायझेशनमध्ये जर काय होतं ते आता आपल्याला बघायचं आहे. जर नॉर्मलायझेशन जर कशा प्रकारे होणार आहे, तर काही विद्यार्थ्यांचे मार्क्स वाढतील, काही विद्यार्थ्यांचे मार्क्स कमी होतील.
म्हणजे काही काहीचे प्लस होतील, काहीचे मायनस होतील, त्याच्यानुसार आपल्याला बघायचं आहे. कारण नॉर्मलायझेशन कसं होत असतं माहिती आहे का विद्यार्थ्यांनो, जशी शिफ्ट असेल, जर काहींची जर हार्ड शिफ्ट असली तर काय होईल, नॉर्मलायझेशनमध्ये ज्याचे मार्क्स कमी आहे त्याच्यामध्ये प्लस होईल, आणि ज्याची जर हार्ड शिफ्ट नसली म्हणजे एकदम सोपी इझी इझी जर असली तर इझी शिफ्ट असली तर काय होईल, त्याचे मार्क कमी पण होऊ शकतात. नॉर्मलाय नॉर्मलायझेशनमध्ये आपण सांगू शकत नाही किती मार्क्स वाढतील काय वाढतील. त्याच्यामुळं सांगतो मी विद्यार्थ्यांनो, तुमचा जर स्कोर मला वाटतं नव्वदच्या जवळ जर स्कोर असेल, नव्वदच्या जवळ जवळ, तर तुमचा सेफ स्कोर मानला जाईल. कारण विद्यार्थ्यांना हा पेपर खूप इझी गेला होता, एकदम इझी गेला होता आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी नव्वदच्या वरती मार्क्स घेतलेले आहे. त्याच्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला कट ऑफविषयी पण सांगतो. कट ऑफ हा <clears throat> ओपनचा सांगतोय मी, हा नव्वदच्या वरतीच लागणार आहे, त्याच्यात काही डाऊट नाही आहे. आणि जर कट ऑफ ओपनचा जर बघितला आपण, ओपन ओपनचा आपण घेतला जर नव्वद प्लस, ओ बी सीचा बघा, ओ बी सीचा पण तोच लागणार आहे जवळजवळ नव्वद, मला वाटतं पंच्याऐंशी ते सॉरी पंच्याऐंशी ते नव्वद करू बहुतेक ओ बी सीचा पण तसंच लागू शकतो, पंच्याऐंशी ते नव्वदच्या दरम्यान लागू शकतो, पंच्याऐंशी ते नव्वदच्या दरम्यान लागू शकतो. आणि एस सी एस टीचा जर बघितला, एस सी झाला एस टी झाला, तर बघा मित्रांनो, कट ऑफमध्ये आता काही तसं राहिलेलं नाही, जास्त मार्काचा फरक पडत नाही, जास्तीत जास्त तीन ते चार मार्काचा फरक पडतो. तरी मी सांगतो तुम्हाला, सेफ स्कोअर जो राहील एस सीसाठी तो पंच्याऐंशीच्या जवळजवळ राहील आणि एस सी एस टीसाठी मला तरी वाटतं ऐंशी ते पंच्याऐंशीच्या जवळजवळ हा सेफ स्कोअर मानला जाईल. हा कट ऑफ झाला आपला एस टीचा. नंतर N T V J N T तो पण मी बघून घ्या, ओपनच्या जवळजवळ ओ बी सीच्या जवळच कट ऑफ लागेल त्यांचा पण. तर अशा प्रकारे मी कट ऑफविषयी पण तुम्हाला हे दिले. सेफ स्कोअर तर हा मानला जाईल, सेफ स्कोअर जो आहे तो हाच असेल, हा सेफ स्कोअरच असेल. पण मित्रांनो तुम्हाला सांगतो, सेफ स्कोअर जरी असला तरी नॉर्मलाय नॉर्मलायझेशनमध्ये काय होईल सांगता येत नाही. त्याच्यामुळं नॉर्मलायझेशन जर चांगल्या प्रकारे जर झालं तर कट ऑफ खूप वाढू शकतो. हा मी क्वेश्चनची गोष्ट करतो मित्रांनो, हा म्हणजे आपले शंभर क्वेश्चन होते त्याच्याविषयी मी बोलतोय. म्हणजे शंभरपैकी तुमचे नव्वद क्वेश्चन नव्वद क्वेश्चन जर करेक्ट आले तर तुम्हाला मिळतील एकशे ऐंशी मार्क्स. हे मी तुम्हाला सांगतोय. मी इथं जी केली गोष्ट ती मी क्वेश्चनची गोष्ट करतोय, मी इथं मार्कांची गोष्ट करत नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. मार्क्स जे लागतील मला तरी कट ऑफ मार्क्स जो आहे तो सपोज ओपनचा मला तरी वाटतं एकशे पंच्याऐंशी ते एकशे नव्वदच्या जवळ वरतीच लागणार, त्याच्यात काही डाऊट नाही आहे, पण एवढा तरी स्कोअर लागणार म्हणजे लागणारच. कारण मित्रांनो मुलांना खूप हा पेपर इझी गेला होता, त्याच्यामुळे सांगतो मी जी इथं तुम्हाला हे केलेत ना मित्रांनो, इथं जे मी तुम्हाला सांगितलं आहे ते मी आता पण सांगतोय तुम्हाला, हे तुमचे मार्क्स नाही आहेत. हे जे मी दाखवले तुम्हाला हे तुमचे मार्क्स नाही, हे तुमचे काय आहेत तर हे क्वेश्चन आहेत. क्वेश्चन सांगतोय, जर तुमचे ओपनमध्ये असाल तर तुमचे नव्वद प्लस स्कोअर हा सेफ स्कोअर मानला जाईल, म्हणजे नव्वद क्वेश्चन तुमचे बरोबर आले पाहिजे. ओ बी सीमध्ये असाल तर पंच्याऐंशी ते नव्वद आणि एस सीमध्ये असाल तर पंच्याऐंशी आणि एस टीमध्ये असाल तर ऐंशी ते पंच्याऐंशी एवढा तुमचा सेफ स्कोअर राहणार आहे. सेफ स्कोअर हा नॉर्मलायझेशनमध्ये चेंज होऊ शकतो. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला सांगितलं की मी याचं क्वेश्चन एक्झामचं ॲनालिसिस पण घेऊन येणार आहे, म्हणजे कश कशा प्रकारे प्रश्न विचारले गेले, तुम्ही क कसे ॲन्सर द्यायला पाहिजे होते, तुमच्या चुका कुठे झाल्यात ते पण तुम्हाला याच्यामुळे समजेल. तर चला विद्यार्थी मित्रांनो, thank you. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट्स करा, सपोर्ट करा.